हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel Meera it's anything. आणि आता वाजले 5. तर रोज 5 वाजता आम्ही जातो फिरायला, पण अजून आता ऊनच आहे बघा, उन्हाचा पारा तसंच आहे. आणि आज करायचा आहे रसाचा स्वयंपाक. 1.25 किलो आंबे आणले, त्यात 4 आले होते. पण आरूबाईंनी काल आणले आणलेच एक खाल्ला मार्केटमधून आणले आणले. आणि पूर्ण मार्केटमध्ये जाताना जिथं गाडा दिसन तिथं त्यांच्या शर्टाला मारत होती, मला मारत होती. तर तिने काल एक खाल्ला, आज एक खाल्ला, 2च आंबे ठेवले. पण मोठाले आंबे, ते बदाम आंबे असतात ना ते. तर मग 2 आंब्याचा होईन आम्हाला पूर्ण एवढा रस. तर आज रसच बनवणार आहे. आणि त्यांनी खायला पण घेतला काल, तर मी म्हणलं उद्या रस करायचा आहे. तर ते म्हणे पूर्ण याचा कर, कारण त्यांना रस इतका आवडतो ना. आणि आखेजीच्या वेळेस पण मी केला, तर मी ते असं कुच करून कुच करून रस करते. कोणी कोणी तसं नाही करत, चाकूने अल्ला आधी वरचे शिलटे काढून घेते आणि मग खालचं मस्त ते कट केलं ना, तर मिक्सरमध्ये थोडंसंच पाणी टाकलं, जास्त नाही, आणि असा स्मूथ घट्ट रस येतो. कारण आखेजीच्या वेळेस आहे ना मी 2 किलो आंबे आणले होते, तर पप्पांनी पण नवाजलं. पप्पा म्हणे बेटा लय छान रस लागत होता म्हणे आमच्या रसापेक्षा तुझा. म्हणलं हा पप्पा, मी वेगळ्या पद्धतीने करते म्हणलं थोडासा. तुम्हाला दाखवते किती वाजले बघा, अजून 5च वाजले. आणि काल अरुणा नेलं ना, तर तिला पण इंटरेस्ट आला फिरायला, तिने पण ऐकून बूट घालून घ्यायला गेली बाहेर. एक 5 ते 10 मिनिटात मी <laughs> 5-6 पोळ्याचं पीठ मळून ठेवते. 5-6 पोळ्या आम्हाला सगळ्यांना बस होतात, कारण भजी असतात, कुरड्या पापड असतात, सांड्या असतात, त्याच्यामुळे बस होतात. आणि सांड्याचे तांदूळ भिजत टाकलेले अजूनपर्यंत सांड्या बनवून नाही झाल्या. मग सासू येणार आहे ना आता 2-3 दिवसांनी, तर त्यांना खूप छान सांड्या बनवता येतात. त्या जर म्हटल्या आपण करू तर मग करल मी, मग तुम्हाला दाखवन पण. चला आता पीठ मळून घेते झटकी फट 5 मिनिटात. काल इतकं गरमलं ना किचनमध्ये, बांगड्या काढून ठेवल्या मी पीठ मळेपर्यंत. मला तसं जमतच नाही पीठ मळवायला. आरूला पण मज्जा वाटायली, काल आलती ना, मस्त मज्जा वाटली तिला. तर ते कॅमेरा समोर लावते ना मी, एवढं नीट शूट घेता येत नाही. चला भेटते मी तुम्हाला फिरायला गेल्यावर आता.
मम्मी
ए टाकले इकडे, चल चल आपल्याला जायचं, बुर जायचं आपल्याला फिरायचं, चल.
चाल आता पळा. आरूला असं पळावं लागतं, <laughs> पळून पळून दमावं लागतं. मस्त नॅचरल हवा आहे. <laughs> आपल्या आयुष्यातला एक घंटा तरी निसर्गासोबत आपण घालवायलाच पाहिजे, कारण आपल्याला झाड जेवढं कांदा देतं ना तेवढं कोणीच देऊ शकत नाही असं मला तरी वाटतं. झाडांसोबत आपण अर्धा एक घंटा तरी वेळ घालवायला पाहिजे. आम्हाला चांगलं ब्लेस आहे आम्ही की इतकं जवळ आहे आम्हाला फारेस्टी, मस्त आम्हाला मोकळ्या हवाचा आनंद घेता येतो रोजच्या रोज. ते बघ तिथे भरणी पडेल दिसायली का? ते तिकडं पुढं बऱ्याचशा भरण्या आहेत. त्या भरण्या कशाच्या आहे माहिती आहे का? साप पकडलेला आणून सोडतात इकडं, कारण वन विभाग आहे ना. पकडलेले साप इकडं भरणीमध्ये आणून इकडं सोडून दिल्या जाते. ह्या आरूबाईने उघड ना प्राची घर.
अरे हा गोळ्या माझ्याकडे.
अशी शिलून ठेवले ना रस लय फास्ट होतो. आणि आरूच्या लपून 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 शिलवले, पुढं बसलेली ती नुसते आंबे खाऊ खाऊ घेती, रसच बनवणं व्हाय नाही लागला. आंबे आणले की खाऊन घेती रस बनवायच्या आधीच. हे बघा पूर्ण निघून इथं काहीच राहत नाही ना. हे बघा हे राहिलेलं पण काढणं खूपच इझी आहे. हे बघा एकदा असं कट करून घेतलं ना तर परत हे करायचं टेन्शनच नाही आहे बघा. आणि रस पण एकदम घट्ट होऊन जातो. अगदी 5-6 पण आंबे असले ना इझी रस बनवून जातो. मी असाच रस करते कधी पण. किती घट्ट असा रस झालेला आहे बघा. हे बघा दिसतंय ना, असाच रस मला आवडतो. किती छान रस तयार झाला ना. आमच्या घरच्यांना खूप आवडतो रस. थोडंसं किंचित असं मीठ पण टाकलं आहे मी, त्याचा आंबट गोडपणा असं बॅलन्स होण्यासाठी. छान आहे ना. भजे करायचे थोडेसे, पण कांदा इतका तिखट निघला दोन दोन धारा लागल्या मला. तिखट का हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे, कोथमीर आहे ना, एकदम गावठी पद्धतीने माझी भजी बनवण्याची. मी त्याला मिक्सरमधून काढणार आहे, टाकणार आहे. आणि बेसन पीठ आपलं खायचा सोडा वावा झालं. मग मस्त हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे, ववा, चांगला गावरान लसण, अजून मीठ, जरशी हळद, कढीपत्ता सगळं काढा याच्यातून. भाज्याचं पीठ भिजू घालते, मस्त भजी. प्राचीनी उरकलं पोळ्याचं आणि मी तर पीठ भिजू घातलं. आम्हाला असं भिजू घातलेल्या पिठाचेच भजी आवडते, चांगले म्हणजे चवदार लागते. असं पीठ मळून ठेवलं, ते आले की आधी तळू आणि मग कुडाय पापड तळू. कुडाय पापड बी तर काढून ठेवले मी. सांडाया काही उडदाचे पापड. 7:30 वाजली आहे, अगदी 5च मिनिटात आता हे येतील. तर मी आता कढाई ठेवून देते तेल तापण्यासाठी आणि कुरडया सांडाया ते तळून घेते. आणि ते आले की मग सांडाया ते तळणं झाले की ते येते, तोपर्यंत भजे तळून खाऊ, आहे की नाही. चला मी तेल देते तापायला ठेवून आणि व्हिडिओ बघत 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 मोबाईल घेऊन जाते पाठीमागं <laughs> आणि तळून घेते कुरडया. ते ते येतीलच आता. किचनमध्ये पंखा नाही ना, त्यांनी जास्त बोर होते. हे सख्या बहिणी सख्या जावा बघत असते मी, <laughs> मला आवडते त्यांचे व्हिडिओ, तेच पाहत असते. चला आता घेते तळायला, नंतर बोलते तुमच्याशी. तळून घेते एकदा. कुरडाया पापड तळून झाले आणि पापड माझे खूप छान आलेत बरं, टेस्ट पण आणि खूप हे पण. 4 किलो 4 पोळ्या टाकल्या होत्या मी. पण झालं असं की आरू ॲडमिट होती ना, मी थोडं वाळू घालायचा कंटाळा केला, त्याच्यामुळं बरेचसे पापडाला माझी बुरशी आली. आणि ज्यांना बुरशी आली ना ते एकदम आंबट लागत आहे खायला, ते फेकूनच द्यावं लागणार आहे. जे चांगले आहे ते एकदम असे छान उमटत आहेत. आणि थोड्याशा खारोड्या पण तळल्या मी इथं. त्या भज्याचा घाणा काढते. केव्हा कशी करते, हातपाय धुवून या, गरमागरम भजे खा मग. हाव रस नाही समजत, फ्रुटीच समजते. चला आरू फ्रुटी पी. हा हे काय बर्फ आहे त्याच्यात. चला आम्ही जेवतो आता. पोळी घ्या ना, कुडाय पापड घ्या, भजे घ्या.
मिरचीचे भजे देऊ का तुम्हाला?
पहिले ठेवले दिले मग तवा?
मग पहिले तळे नव्हते ना मिरचीचे, आता तळे. त्यात हात न घालू आरू, आम्हाला प्यायचं ते पाणी. आम्ही प्यायला घेतलं ना, आरूचं चाललं लगे हात बुडवणं. तर मला हे ताट घेते प्राचीचं. चला, यांचं सुरू बी झाला, आता मी घेते वाढून. घेतलंय बाबा वाढून, रस राहिला तरी अजून. आरूचं चाललंय खुर्ची वाजवणं. आरू पाणी पियायचं पाण्यात पा हात घालती पोरगी, येडे चाळी करती पोरी. हो पोरीला भांडे घासा म्हणलं, लय भांडे पडले तर प्लेटान वाट्यान लय पडत्या रसाचा स्वयंपाक म्हणलं की. ते खाटीक मारे भाऊ आहे ना बाजूचे, त्यांनी दिले कचोरी. तर रस घेते मी, जेवायला भेटते. या मग जेवायला.
तू आता तर शांत बसता आम्हाला जेवून देणार नाही तू.
ती मोबाईल द्या थोडा वेळ लावून. आरू जेवूच देत नाही, नुसती हात घालती पाण्यात, हात घालती. लहान लेकरं असल्यावर असं चालायचंच, जाऊ द्या, काय करावं मग, त्याला विलाज नाही आता.
काय लागत?
आई येत असते तिला घ्यायला, आम्ही जेवायला बसलो की, पण अजून आली नाही आई आता.
अनया. वय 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 बाजूला.
चला आता या जेवायला. चला तर मग उद्या भेटू आता नवीन ब्लॉगमध्ये. आजचा रसाचा स्वयंपाक आणि <laughs> फिरण्याचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, बाय बाय.